आपलं स्वतःचं घर असावं तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या होत्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत भरांडा पार्किंग एरिया स्वयंपाकघर ड्राय बाल्कनी बेडरूम बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले समोर प्रशस्त रस्ता शुद्ध हवा आणि पाणी वीज स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध खूप छान रो हाऊस आहे लो बजेट मध्ये शिवाय आपल्याला परवडेल असे आहे त्याच्यामुळे तुम्ही विंदास्त घेऊ शकता सगळ्या सुखसोयी आहे इथे तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा एस एम ग्रुप सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब इतके बुद्धिवान होते इतके हुशार होते भारताची फाळणी होण्या अगोदर त्यांनी थॉट्स ऑन पाकिस्तान नावाचं पुस्तक लिहिलं वाल्मिकांना जे सांगितलं त्याच्यावरती त्यांनी भाष्य केलं की दारुल इस्लाम आणि दारुल हर्ब म्हणजे दारुल इस्लाम म्हणजे इस्लाम का घर आहे दारुल हर्ब म्हणजे युद्धाची भूमी आहे म्हणजे जे जे मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना इस्लामाचं घर वाचत आणि जे जे गैर मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना युद्धाचं घर वाटत म्हणजे भारत हे मुसलमानांच्या साठी युद्धाचं घर आहे असं ते मानतात असं मी म्हणत नाही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस ला फाळणी होण्यापूर्वी जे पुस्तक लिहिलंय त्या पुस्तकात लिहून ठेवलंय त्यांना राष्ट्र हे प्रथम नाही आहे त्यांना मुस्लिम हे प्रथम आहे त्यांना इस्लाम हे प्रथम आहे म्हणजे जगातले जे, जगात जे मुसलमान जी भूमिका घेतात ती त्यांना भारतापेक्षा त्याला प्राथमिकता देतात म्हणजे राष्ट्रीयत्व त्यांच्यामध्ये नाहीये राष्ट्रा विषयची भूमिका त्यांच्या मनामध्ये नाही आहे आणि म्हणून मित्रांनो हा विषय नीट समजून घ्या समजा मी बोललो म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या लोकांना हिंदू मुसलमान करायची सवय आहे अरे पण संग्राम्या जगताप पण बोलतायत ना मग जरा सिरियस घ्या ना तुम्ही तुम्ही सिरियस घेण्याची आवश्यकता आहे ना बरं ठीक आहे संग्राम मैया बोलताय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी हे अगोदर लिहून टाकलं की या लोकांना देशाचं काही पडलेलं नाही आणि जेव्हा फाळणी होत होती तेव्हा बाबासाहेब म्हणत होते त्यांना रेल्वेच्या गाडीमध्ये भरून सगळे तिकडं पाठवा आणि तिकडचे सगळे हिंदू इकडं आणा जर बाबासाहेबांच ऐकलं असत तर आता आपल्याला मोर्चा काढायची वेळ आली नसती म्हणजे बघा किती बुद्धिवान माणूस होता किती त्यांनी हुशारीनं नाही हे सगळं आहे संग्राम भाईनी जे उदाहरण तुम्हाला सांगितलं रंजन चौधरीच मी त्यात एक मुद्दा मानणार आहे रंजन चौधरी पाच वेळा काँग्रेसचे खासदार होते मुसलमान त्यांना मत देत होते परंतु जेव्हा मुसलमानांना कळालं की आता आपली संख्या वाढलेली आहे तेव्हा त्यांनी त्यांचा पठाण नावाचा खासदार निवडून दिला रंजन चौधरीला आणि काँग्रेसला कळालं पण नाही की पाच वेळा आलेला निवडून खासदार पडला कसा येत्या काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये धर्मांतरणाच्या विरोधामध्ये एक कडक कायदा येतो आहे जे आज लोकांचं धर्मांतरण करतायत तुम्हाला राशन देतो तुम्हाला औषधं देतो तुम्हाला आम्ही प्रार्थना करतो तुमचा आजार बारा करतो ज्याला एक किडनी आहे त्याला दोन किडनी देतो ज्याचं हृदय खराब झालाय त्याचं हृदय दुरुस्त करतो मी पाणी शिंपडतो मंत्र करतो आमच्या आणपणाचा गैरफायदा घेता आमच्या अज्ञानाचा गैरफायदा घेता आणि धर्मांतरण करता आणि मग म्हणलं ठोकून काढा मग हे संविधानाला धरून म्हणता अरे जर तुम्हाला ठोकून काढा हे संविधानाला धरून नाही तर फसवून आणि मान्य आहे का हे संविधानामध्ये ऐका तर नाही हे संविधानामध्ये नाही आणि म्हणून धर्मांतरण करण्यासाठी तुमच्या गल्लीमध्ये गावामध्ये शहरामध्ये कोण आला तर त्याला जशाच तसं उत्तर देण्याची भूमिका तुमची आणि सर्वात श्रेष्ठ संस्कृती असणारा देश आहे हिंदू धर्माकडे एका वेगळ्या नजरेला बघितलं जात आणि म्हणून जास्तीत जास्त धर्मांतरण करा हिंदूंचे लचके तोडा हिंदूंच्या जाती जातीमध्ये भन्न लावा अरे जाती जातीमध्ये भांडण लावण्यापेक्षा आधी धर्म महत्वाचा आहे जर धर्म नाही राहिला तर जाती कुठून येतील आणि म्हणून पहिल्यांदा राष्ट्र धर्म आणि मग जाती आणि म्हणून सगळ्या जातीच्या लोकांनी एकत्रित येऊन या जियादी औलादिला उत्तर दिला पाहिजे परवा ते इथून काय बोलले नितेश राणे साहेबांच्या वरती बोलले आणि आमच्या संग्राम माय यांच्या वरती बोलले काय बोलले नितेश राणे जर पायानं येतील आणि जाताना अरे जानो नितेश राणे पर्यंत आणि संग्राम भया पर्यंत जाऊ तर तुम्ही थडग्यात जाल ह्याचा विचार तुम्ही केलाय की नाही केला तुम्हाला थडग्यात गाडून त्याच्यावरती भगवानी निळा झेंडा आम्ही रोव ना तिकडे जायची कशाला करायचं हे किती मावळे छत्रपती शिवाजी महाराजांचे हे मावळे किती आहेत यांच्यातून तु, तुम्ही जाणार कसे रे शकता का तुम्ही तुमचा डीएनए चेक करा तुमचा डीएनए हिंदूंचा आहे हे मी म्हणत नाही काँग्रेसचे नेते माननीय गुलाब गुलाम आजाद गुलाब नबी हे मुस्लिम काश्मीर मधले त्यांनी म्हणले अरे आपले सगळे पूर्वज हिंदू आहेत कळ्याला हे वाले लय बिं लय असे कडवे असतात वाले <laughs> ते एकदम असे रागात असतात तसे हे सगळी परिस्थिती झालेली आहे आणि म्हणून त्या सगळ्या लोकांना मला सांगायचं आहे हे आमचे आदर्श आहेत अहिल्यानगर हे नाव तुमच्या कैक पिढ्या सूर्य चंद्र असेपर्यंत बदलू शकत नाहीत आणि तुम्ही किती जरी अहमदनगर म्हणण्याचा प्रयत्न केला आणि तिकडं औरंगाबाद म्हणण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या जन्माच्या दाखल्यावरती तुमच्या शाळेच्या दाखल्यावरती तुम्हाला कुठलंही प्रमाणपत्र सरकारचं मिळेल तुम्ही एखादी प्रॉपर्टी घेतली घर घेतलं जागा घेतली दुकानात जाऊन एखादं कप घेतला बिलावर ती अहिल्यानगरच येणार ना। तुमचं नाव इकडं पुढं अहिल्यानगर इकडं नाव तुमचं प्रॉपर्टी तिकडं अहिल्यानगर ते तुम्ही बदलू शकत नाही आणि ते बदलण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका तुम्ही संपाल तुम्ही बदलाल परंतु आता शहरांची नावं बदलणार नाहीत आणि ज्यांना ज्यांना संभाजी नगर नको आहे ज्यांना ज्यांना हिल्या नगर नको आहे ज्यांना ज्यांना धारा शिव नको आहे ज्यांना ज्यांना ईश्वरपूर नको आहे त्या सगळ्या अवलादी देशाच्या विरोधात आहे हे मनामध्ये पक्का लिहून ठेवा हे देश विघातक आहेत लोक आणि आता आमच्या हातामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार आहे आमच्या डोक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान आहे आणि आम आमच्या मनामध्ये पुण्य श्लोक आईला देवीचा विचार आहे ह्या तीन गोष्टी आमच्याकडे कुठलाही आमचं काही वाकड करू शकत नाही एवढंच या निमित्तानं बोलतो आणि संग्राम भाई पाठीशी आम्ही सगळेजण ठामपणे आहोत येथून थोडा जर भारताच्या विषयी राष्ट्राच्या विषयी धर्माच्या विषयी आमच्या महापुरुषांच्या विषयी छत्रपती शिवाजी महाराज असतील पुण्यश्लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई यांच्या बद्दल जर कुठं तुम्ही भानगडी करायचा अपमान करायचा विटंबना करायची प्रयत्न केला तर हिंदू पोर तुम्हाला ठोकून काढल्याशिवाय राहणार नाहीत अरे षडयंत्र आहे या चार सहा महिन्यात काय काय झाला यवतमध्ये काय झालं तुम्ही बघितला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना तोडफोड केली यवत मध्ये आपल्या बाजूला अन्नपूर्णा मातेचं मंदिर पुण्यामध्ये तिथं एक शेख नावाचा जिहाद येतो अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीच्या सोबत असलील चाळे करतो लघुशंका मूर्तीवरती करतो आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये भवानीपूर जे पूर्वीचं खडापूर तिथं महादेवाच्या समोरच्या नंदी महाराजाची शिंग तोडून टाकतो कान तोडून टाकतो हे काय असंच होत का बाबासाहेबांच्या मूर्तीची विटंबना होते हे असंच होतं का अरे हे सगळं ठरवून चाललंय ते चेक करतायत आपल्या ज्या अस्मिता आहेत आपले जे आदर्श आहेत त्या आदर्शावरती घाबा घालण्याचा हे प्रयत्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची मोडतोड केली तर हिंदूंच्या भावना काय होत आहेत हे चेक करतायत मित्रांनो अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती जर कोणी हात घालत असेल तर त्याचा हात तोडून टाकला पाहिजे हे थाडस आपण केलं पाहिजे मित्रांनो काय होत कस काय होत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती बद्दल तुम्ही विटंबना करण्याचं धारस करता हे एका दोघांचं काम नाही हे मोठं षडयंत्र आहे कालच पोरं सुटली परवा दिवशी एवतच्या पोरं तर गेल निघाली तिने ठोकून काढले संग्राम भाई आणि आम्ही गेलो होतो तिथं सतरा पोरं जेलमध्ये होती बारा पोरं परवा दिवशी सुटली पोरांचा फुटल्यानंतर फोन आला होता मित्रांनो आम्ही माती भडकवतोय काश्मीर मध्ये शंभर टक्के हिंदू होते काश्मीर मध्ये जम्मू काश्मीरची काय परिस्थिती आहे बघा कुठे गेली ती लोक आज महाराष्ट्रात ती परिस्थिती व्हायला अवघड नाही मग आज मी जबाबदारीनं बोलतोय अखंड महाराष्ट्रामध्ये अहिल्या नगर मध्ये सर्वात जास्त लवजी आज होतात महाविकास आघाडीच्या काळात तर त्यांना जास्त प्रोटेक्शन मिळालं अहिल्यानगर मध्ये सर्वात जास्त लँड होतो आज एक कोटला जी झोपडपट्टी आहे काय केंद्र सरकारची जागा आहे प्रशासनाला मला हन करायचं आहे जसं पिंपरी चिंचवडला भोसरीला मान्य देवाभाऊच्या नेतृत्वात महेश दादा लांडगे यांच्या नेतृत्वामध्ये आठशे हेक्टर बदल सगळी झोपडपट्टी उद्ध्वस्त करून टाकली जस मुकुंदनगर आणि कोटला केंद्र सरकारच्या जागेमध्ये तुम्ही घुसलाय कलेक्टर अहिल्या नगर यांना माझा आव्हान आहे या अहिल्या नगर शहरात आणि जिल्ह्यात जेवढे मुसलमान म्हणतायत की आम्ही अहमदनगर म्हणणार त्यांच्या दुकानावरती जर अहमदनगर लिहिले पाटे असतील तर त्यांचा शॉप ऍक्टचा लायसन रद्द करून टाका ही मोहीम रावा पंधरा दिवस ज्यांच्या ज्यांच्या दुकानावरती ज्यांच्या ज्यांच्या दुकानाची बिलाय पावती बुका त्यांच्यावरती ज्याने ज्याने अहमदनगर लिहिलाय त्यांचं लायसन रद्द करून टाका माझं म्हणणं योग्य आहे का अयोग्य आहे तुम्ही सांगा हात वर करून सांगा योग्य आहे का अयोग्य तुम्हाला अहमदनगर वाटतंय अरे तुमच्या आता त्या दादागिरीच्या भाषा इथं चालत नाही इथं कायद्याचं राज्य आहे महाराष्ट्र सरकारने निर्णय केला केंद्र सरकारनं निर्णय केला अहमदनगर नाव खोडून टाकला अहिल्या नगर केला औरंगाबाद नाव खोडून टाकला छत्रपती संभाजी नगर केलाय तिकडे उस्मानाबाद केलाय तिकडे इस्लामपूरचा निर्णय घेतलाय ईश्वरपूर केलाय अरे ज्यानी ज्यानी या भारतावरती आक्रमण केला मग ते मुघल असतील ते आदिलशाही वाले असतील ते निजामशाह असतील हे अहमद असेल हे तुमचे कसे काय आदर्श असू शकतात ज्याने या हिंदू धर्मावरती आक्रमण केला हिंदूंच धर्मांतरण केलं या देशातली हजारो, हजारो मंदिर पाडली हजारो मंदिरातल्या मूर्तींच विटंबन केलं मूर्तींची तोडफोड केली ते तुमचे कसे काय हिरो असू शकतात अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हा तुम्हाला गाठलाय छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमचं तेव्हा थडग बांधलाय आणि त्या थडग्यावरती भगवा झेंडा रवलाय तुम्ही जर परत अशी भांडवूला जर कोणी वळवळ करत असतील तर ती ठेचण्याची हिंमत आणि धाडस आमच्या हिंदू पोरांच्या मध्ये आहे ठेचाल की नाही टेकणार अरे आता तुम्हाला वाटतोय आम्हाला औरंगाबाद पाहिजे कोण औरंगाबाद का तुमचा काय आजोबा लागतोय कोण लागतो औरंगजेब कोण लागतो तुमचा तुमचा अहमद कोण लागतो या देशामध्ये राहता या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहता इथलं खाता आणि तुम्ही बाहेरच्या लोकांची गाणी गाता जर तुम्हाला भारताविषयी प्रेम नसेल तर बॅग भरानाच जावा जातसा तुमच्या ढोंगणावरती आम्ही लाता घालू आणि तुम्हाला घालवून देऊ मॉमेबल फर्टिलिटी अँड टेस्ट टू बेबी सेंटर पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या मॉमेबल फर्टिलिटी अँड टेस्ट टू बेबी सेंटर तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा सुरक्षित यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन आमच्या सेवा आय व्ही एफ आय यू आय उपचार वंधत्व तपासणी अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीझिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय ठिकाण दुसरा मजला संजीवन हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर नाशिक पुणे रोड हॉटेल प्रसाद समोर संगमनेर संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा